संविधान लिहिलं. देशाची ठेवणी जाना, नर नारी केली समाना. भीमाना भीमाना देशाची ठेवणी जाना, लिहिलं संविधान. मान मान मिळतो या जगी हा मान, मिळतो या जगी हा मान. माझ्या भीमामुळं, संविधानामुळं, अन हातामध्ये पेन संविधान लिहिलं, संविधान लिहिलं. तिरंग्या झेंडामध्ये, पांढऱ्या रंगामध्ये, फिरतया जगामध्ये शान शान. तिरंग्या झेंडामध्ये, पांढऱ्या रंगामध्ये, फिरतया जगामध्ये शान शान शान. शान मिळतो या जगी हा मान. माझ्या भीमामुळं, संविधानामुळं, अन मैत्री दान करीसी संविधान लिहिलं, संविधान लिहिलं, संविधान लिहिलं.
क्या बात है, क्या बात है बेटा, क्या बात है. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. खरं तर बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, पण आमच्या बाळाचे पाय आम्हाला मंचकावरती दिसले, कारण भविष्यामध्ये खूप मोठी कलावंत ही होणार आहे आणि नक्कीच पुन्हा एकदा हिच्यासोबत काम करायला आम्हाला आवडणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्थानिक भारतातील बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष रावजी नातवडेकर यांच्या वतीने या ठिकाणी 500 रुपयांचं धम्मदान आलेले आहे. धन्यवाद, आभार व्यक्त करीत आहोत. घे बेटा, धन्यवाद. आणि हे खर्च करू नकोस, ही तुझी पहिली भेट आहे आणि ठेव जपून, फार मोठी होशील त्यावेळेस पुन्हा याची तुला आठवण येईलच. तर मित्रांनो, हा कार्यक्रम असाच उत्तरोत्तर रंगत जाणार आहे आणि तुमचे सर्वांची फरमाईश आम्ही पुन्हा पुन्हा प्रयत्न करणार आहोत पूर्ण करण्याची. तुम्हाला आम्ही नाचवणारही आहोत, तुमच्या फरमाईश देखील पूर्ण करणार आहोत आणि सोबतच जितकं काही होईल जमेल आमच्या प्रबोधन देण्याचा प्रयत्न करणार आहोत. बरं मित्रांनो, पुन्हा एकदा महिला वर्गाची फरमाईश आलेली म्हणून पूर्ण करत आहोत, कारण पुन्हा एकदा महिला वर्गांना माता रमाईंचं गाणं ऐकायचं आहे.
आणि खरं तर आपण म्हणतोच ना, बाबासाहेबांनी आपली ओटी सोन्यानं भरलेली आहे. ती उगाच नाही भरली हो, का सोन्याने ओटी भरली? कारण माझ्या भीमाच्या पाठी माझी रमा होती, म्हणून ती सोन्याने ओटी भरण्यात आली. मित्रांनो, काय आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई यांच्यातलं तुम्हाला नातं सांगतो. प्रत्येक वेळी इतिहासाने आपल्याला रमाई शिकवली, बाबासाहेबांचे बूट पदराने पुसणारी, रडणारी, विनाकारांची चिंता करणारी, पण असं कधी नव्हतं बरं का. बाबासाहेब ज्या ज्यावेळी विदेशामध्ये असायचे, रमाई भारतामध्ये बाबासाहेबांच्या सभा कंबर कसून गाजवायच्या. बाबासाहेबांना धमक्यांचे पत्र यायचे, इथे तुमची सभा आहे आंबेडकर, इशारा देत आहोत, सावध राहा, जीवाला धोका आहे. आणि ते पत्र माता रमाईला भेटायचे आणि रमाई बाबासाहेबांना सांगायच्या, साहेब अजून एक धमकीचं पत्र आलं बरं का तुम्हाला.
1 लाख सबस्क्रायबर आहे माझे.
बाबा म्हणायचे, रमा तुला भीती नाही का वाटत, मला कुणीतरी धमकीचं पत्र देते?
हा? 1 लाख, 1 लाख सबस्क्रायबर आहे. हा? 1 लाख सबस्क्रायबर आहे, 50,000 लोक बघतात त्याच्यातले.
रमाई म्हणतात, साहेब साहेब तुम्हाला वाऱ्याने रोखलं नाही, तुम्हाला वादळाने रोखलं नाही, तुम्हाला तुफानाने रोखलं नाही, तुम्हाला पवनाने रोखले नाही, तरी ऐरे गैरे तुम्हाला काय रोखतील साहेब, हे ऐरे गैरे तुम्हाला काय रोखतील.
लाईव्ह, लाईव्ह.
ही हिंमत रमाची माझ्या भीमाला होती. आणि याच आशयाचं गीत घेऊन येतात आमच्या समोर Nilesh Sonawane.
Hello, hello, check.
Hello.
आ, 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 आ.